इच्छा नव्हती हो या निवडणुका घ्यायची कारण की शिओला घरला बोलवले की काम होते आता निवडून आल्यावर नगराध्यक्ष नगरसेवक हे काम करणार आहेत ते करणार आहेत आता कमिशनरला घरी बोलवलं कर म्हटलं की सह्या होतात अशा अवस्थेत पण सत्ताधाऱ्यांना परंतु मी म्हटलं तसं आपलं नशीब आहे म्हणून या निवडणुकीला आम्ही जिल्ह्यामध्ये सामोरा जातोय जयसिंगपूर शिरोड आणि कुरुंदवाड मध्ये आणि आघाडी म्हणून ही निवडणूक लढवतोय सीट वाटपाच्या चर्चा आमच्या चालू आहेत काही ठिकाणी अंतिम झालेत काही ठिकाणी किरकोळ माझा तुझा असा या ठिकाणी चालू आहे तेही आमचं दोन तीन दिवसात भेटून जाईल आणि जिथं पक्षीय चिन्हावर आम्हाला निवडणुका लढवता येतील तिथं पक्षीय चिन्हावर लढू जिथं आघाडी करून आम्हाला निवडणुका लढवता येतील तिथं आघाडी म्हणून आम्ही या निवडणुका लढवू परंतु खासदार साहेबांच्या बरोबर शेट्टी साहेबांच्या माझ्या दोन तीन बैठका यापूर्वी झाल्या आणि आम्ही एकूणच या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सगळ्या निवडणुकीमध्ये एकत्र राहण्याची भूमिका स्वीकारलेली आणि म्हणून नगरपालिकेची सुरुवात आता झालेली आहे आणि त्यातून आता उमेदवार देणं नगराध्यक्षाचे उमेदवार निश्चित करणं अनिल पृथ्वीराज यादव आहेत अनिल यादव आहेत शिरोडमध्ये आम्ही ताकदीनं सगळ्यांच्या सहकार्यानं निवडणूक तिथं लढवणार आहोत मध्ये आपण गेले दहा पंधरा वर्ष निवडणूक लढवतोच जयसिंगपूरमध्ये शेट्टी साहेब म्हणले तसं मागच्या वेळी क्रांती या जयसिंगपूरकरांनी केलेली आहे आता सुद्धा म्हणजे आवाजाचा बॉम्ब कुठणार आहे नाही अडचण निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये खतखत ही निश्चितपणे आहे आणि म्हणून एकूणच जे कारभार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे आता मी परवा म्हटलं तसं या मंत्र्यांचे निवडणुकीला सबमिट करतील निवडणुकीला उभारायला त्यावेळी प्रत्येकाची प्रॉपर्टी हजार पटीने वाढलेली आता भूकंड दररोज एक भूकंड या लागला तिथं जैन मोरडी मुरली मोहळांचा विषय आला परवा अजितदाचा विषय समोर आला तोपर्यंत प्रताप सरनाईक कुठेतरी मुंबईत दोनशे कोटीच्या जागा घेतली म्हणजे आता जागा शिल्लक राहते का नाही काळजी आहे आता असं आम्हाला आव्हान करायला लागते की आपापल्या जमिनी शेत जमिनी दर आठवड्याला सात बारा काढून <laughs> ठेवा कुठल्या मंत्र्याचा पोरगा घेऊन सरकारी जमीन घेत असते तर तुमच्या आमची घ्यायला काय अवघड आहे त्यामुळं प्रत्येकाला आठवड्याला महाराष्ट्रात सात बारा काढता ऑनलाईन आहे त्यामुळे ऑनलाईन निदान बघून तरी ठेवा हाय माझ्या नावावर नाही तर आधी कुठल्या मंत्र्याच्या पोरांना नावावर करायला